मिरजेच्या चर्चजवळ झालेल्या गोळीबार प्रकरणात गणेश कलगुडगीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या, 26 तारखेपर्यंत दिली पोलीस कोठडी. मिरजेच्या मंगळवार पेठ येथील चर्चसमोर एका सलूनमध्ये भरदुपारी गोळीबार झाल्याची घटना घडली होती. रोहन कलगुडगी हा सलूनमध्ये बसला होता. त्यावेळी आलेल्या गणेश कलगुडगी, चेतन कलगुडगी, अमीर फौजदार, सूरज कोरे यांनी पूर्वीच्या झालेल्या जुन्या वादातून रोहन कलगुडगी याच्यावर गावठी पिस्तूलमधून गोळीबार करून प्राणघातक हल्ला केला होता. रोहन यानं वेळीच प्रतिकार केल्यानं थोडक्यात बचावला. गणेश कलगुडगी तसेच त्याच्या साथीदारांनी हल्ला करून घटनास्थळावरून चौघही पसार झाले होते. मिरज शहर पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली होती. सुदैवानं या गोळीबारामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मिरज शहर पोलिसांनी या हल्ल्याचं गांभीर्य ओळखून हल्लेखोर आरोपींचा शोध सुरू केला. मिरज शहर पोलिसात चौघांवर गुन्हा दाखल झाला असून गणेश कलगुडगी याचा रात्री उशिरापर्यंत शोध घेऊन पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यात. आज गणेश कलगुडगी याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं 26 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.